नमस्कार. भुसावळ-नंदुरबार पॅसेंजरवर जमावाकडून तुफान दगडफेक, धक्कादायक व थरकाप उडवणारा प्रकार. जळगाव जिल्ह्यातून एक धक्कादायक व थरकाप उडवणारी माहिती समोर आली आहे. ती म्हणजे अमळनेरमध्ये भुसावळ-नंदुरबार पॅसेंजरवर तुफान दगडफेक करण्यात आली आहे. शुक्रवारी सायंकाळच्या वेळी ही घटना घडली. घटनेत ट्रेनमधील कोणत्याही प्रवाशाला कोणतीही इजा किंवा दुखापत झाली नसली तरी या घटनेमुळे प्रवासी चांगलेच घाबरले आहेत. या व्हिडिओत तुम्हाला पाहायला मिळू शकते की रेल्वे रुळाच्या आजूबाजूला लोक जमले आहेत, तर ते पॅसेंजरवरती दगडफेक करत असतानाही दिसत आहे. ट्रेनमधील प्रवासी घाबरून आरडाओरड करताना दिसत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. अमळनेरजवळील धार टेकडीवरती उरूस असल्याकारणाने भोरटेकजवळ ही ट्रेन थांबवण्यात आली होती. हजारो प्रवासी या ठिकाणी भोरटेक रेल्वे स्टेशनवरती उतरले, परंतु जशी ही रेल्वे सुरू झाली त्यानंतर काही अज्ञात इसमांनी या ठिकाणी ट्रेनवरती दगडफेक केली. त्यामुळे ट्रेनमधील प्रवासी कमालीचे घाबरल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु ही दगडफेक का करण्यात आली व कशामुळे झाली याचे कारण अद्याप समजू शकले नाही. K ten news network, Jalgaon.
अरे बापरे.